माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे व माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर सांगली जिल्हा यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी व चोरीचे गुन्हे करणाऱ्या गंभीर गुन्ह्यांचं घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संदीप भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई केली आहे. त्याचप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांचं एक पथक तयार करून पोलीस ठाण्यात घडणाऱ्या घरफोडी व चोरीचे गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले होते. यातील फिर्यादी हर्षल हिराचंद्र देशपांडे हे Kalpak marketing private company Pune येथे सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून नोकरीस असून ते हॉस्पिटलचे ऑपरेशन साहित्य हे टेम्पो क्रमांक MH 12 UM 6362 या टेम्पोमध्ये घेऊन येऊन सांगलीत आले होते. दिनांक 28/11/2025 रोजी रात्री 11 वाजण्याच्या त्या दिनांक 29/11/2025 रोजी सकाळी 7:30च्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी टेम्पोमधील ठेवलेले ऑपरेशन साहित्य एकूण 5 लाख रुपये किमतीचं साहित्य चोरी केल्याबाबत फिर्यादी यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दिली होती. 2/12/2024 रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर व पोलीस अंमलदार असे पेट्रोलिंग करीत असताना पथकातील head constable 1763 Sandeep Patil, police head constable 300 Satish Limbale, police constable 1032 Santosh Galve, police constable 793 Gautam Kamble यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. मेडिकल साहित्य चोरी करणाऱ्या महिला या सम्राट व्यायाम मंडळ सांगली येथे येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने माहिती मिळाली हकीकत माननीय पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना कळवून त्यांच्या सूचनेप्रमाणे वरील पोलीस पथकासह तिथे जाऊन पाहणी केली असता सदर संशयित महिला यांना महिला पोलीस अंमलदार यांच्या मार्फतीने ताब्यात घेतलं. त्यांचे नाव व गाव विचारलं. त्यांनी त्यांची नावं कल्पना सुखलाल जाधव गोसावी, वय वर्ष 40, राहणार गोसावी गल्ली, सम्राट व्यायाम मंडळ पाठीमागे सांगली. 2 सुनीता अनिल घाटगे, वय वर्ष 38, राहणार गोसावी गल्ली, सम्राट व्यायाम मंडळ पाठीमागे सांगली. 3 राणी विलास उर्फ पेदान्ना गोसावी उर्फ मद्रासी, वय वर्ष 40, राहणार माधवनगर गोसावी गल्ली सांगली असं असल्याचं सांगितलं. त्यावेळी मिळून आलेल्या महिला यांच्याकडे चोरलेल्या ऑपरेशन साहित्याबाबत तपास केला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिली. त्यानंतर सदर महिला यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे तपास पथकाने कसोशीने व सखोल तपास करून सदर महिला यांच्याकडून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले 5 लाख रुपये किमतीचे हॉस्पिटलमधील ऑपरेशनचं साहित्य जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदर महिला यांना सदर गुन्ह्यात अटक केली असून त्यांच्याकडून आणखीन चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल 174 विनायक शिंदे करीत आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.